कुणी कितीही काही म्हटलं तरी राज्यातील महिलांना पंधराशे रुपये मिळणारच, अदिती तटकरे यांनी विरोधकांना सुनावलंय. सध्या राज्यभरात एकाच सरकारी योजनेचं नाव आहे आणि ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. सरकारने ही योजना जाहीर केल्यापासून महिलांचा या योजनेला प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे विरोधक यावर टीका देखील करताना दिसत आहेत आणि या सर्व टीकेवरून महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी विरोधकांना सुनावलेलं आहे. कोणी कितीही अपप्रचार करू देत तरीसुद्धा राज्यातील कोट्यावधी महिलांना दोन हप्ते मिळणार आहेत असं अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे कुठेतरी राज्यातील महिलांनी महायुतीच्या पाठीमागे उभं राहावं असं आवाहन अदिती तटकरे यांनी परभणीत केलं आहे. आणि यावेळी त्यांनी योजनेला विरोध करायचा आणि सर्वाधिक फॉर्म भरून घ्यायचे असा टोलाही विरोधकांना लगावला आहे. परभणी शहरातील राजलक्ष्मी लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेसकडून माझी लाडकी बहीण योजनेच्या प्रचार आणि प्रसारासाठी महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या महिला मेळाव्याला महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह परभणी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित होते. या मेळाव्याला जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती आणि यावेळी बोलताना अदिती तटकरे यांनी विरोधकांचा समाचार घेतला. विरोधक कितीही अपप्रचार करत असले तरी ही योजना कायमस्वरूपी चालणार असून त्यामुळे विरोधकांनी कितीही अपप्रचार केला तरी त्याचा काही परिणाम होणार नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आज जर तुम्ही बघितलं तर आजही नवीन अर्ज स्वीकारले जात आहेत, आजही रजिस्ट्रेशन चालू आहे. ही प्रोसिजर चालूच राहणार आहे. आम्ही जो अंदाज विभाग म्हणून जो प्राथमिक अंदाज काढला होता तो अडीच कोटी महिलांपर्यंत आपण ह्या योजनेचा लाभ मॅक्सिमम अडीच कोटी महिलांपर्यंत देऊ शकतो. आज आमच्याकडे साधारणपणे दीड कोटीपर्यंत तो आकडा हा कदाचित आजच्या घडीलाच पोचेल. आमची अशी खात्री आहे की या योजनेच्या संदर्भामध्ये योजना घोषित झाल्यापासूनच जो काही समज गैरसमज या संदर्भामध्ये काही ना काही रोज अफवा उठवल्या जात आहेत, यातून काही महिलांच्या मनामध्ये शंका पण आहे की लाभ मिळणार आहे की नाही. पण ज्या वेळेला पहिलं सतरा तारखेला डी बी टी होईल त्यावेळेला जे उर्वरित रजिस्ट्रेशन आहे यालाही आणखीन गती मिळणार आहे आणि हे रजिस्ट्रेशन सुरूच राहणार आहे. हा जो अपप्रचार केला जातोय की ही मरवा मर्यादित कालावधीसाठी योजना आहे तर असं नाही आहे. ही योजना ही महायुतीच्या सरकारने जी आणलेली आहे, राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली ही कायमस्वरूपी राबवण्याच्या दृष्टीनेच आणलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही कुठलाही गैरसमज हा कोणाच्याही मनामध्ये नसावा हीच आमची अपेक्षा आहे.
ताई, लाडकी बहीण योजनेमध्ये जे निधी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.